नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो आज सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण Maharashtra तील हळद बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई आवक आली अठ्ठ्याहत्तर क्विंटल किमान दर अठरा हजार रुपये कमाल दर चोवीस हजार रुपये सर्वसाधारण दर एकवीस हजार रुपये जात आहे लोकल हळद. तसेच पुढील बाजार समिती रिसोड जिल्हा वाशिम आवक आली आहे एक हजार पाचशे क्विंटल किमान दर बारा हजार पाचशे रुपये कमाल दर तेरा हजार पाचशे रुपये सर्वसाधारण दर सर्वसाधारण दर तेरा हजार रुपये. तसेच पुढील बाजार समिती जिंतूर जिल्हा परभणी आवक आली आहे सदुसष्ट क्विंटल किमान दर दहा हजार पाचशे रुपये कमाल दर तेरा हजार रुपये सर्वसाधारण दर बारा हजार पाचशे रुपये जात आहे नंबर एक हळद. तसेच पुढील बाजार समिती लोणार आवक आली आहे सहाशे पंच्याण्णव क्विंटल किमान दर अकरा हजार पाचशे रुपये कमाल दर तेरा हजार तीनशे पंच्याहत्तर सर्वसाधारण दर बारा हजार चारशे सदोतीस रुपये जात आहे लोकल हळद.